केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं शेतकऱ्यांसाठी एक महत्वाकांक्षी व क्रांतिकारी उपक्रम म्हणजे ॲग्रीस्टॅक आता महाराष्ट्रात सुरू झाला आहे. या उपक्रमांतर्गत शेतकरी माहिती संच, हंगामी पीक माहिती संच आणि भूसंदर्भीय भूभाग माहिती संच तयार करण्यात येत आहे. यामागचा मुख्य उद्देश म्हणजे कृषी क्षेत्रासाठी सर्व समावेशक डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करणे. या नवीन प्रणालीमुळे शेतकरी, ग्राहक, विक्रेते आणि शासन यांना एकच डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणले जात आहे. त्यामुळे शेतीविषयक सर्व प्रक्रिया अधिक अचूक, पारदर्शक आणि विश्वासार्ह होणार आहेत. या उपक्रमाचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे शेतकऱ्यांना अद्वितीय फार्मर ID म्हणजेच शेतकरी ओळख क्रमांक दिला जाणार आहे. ही ओळख शेतकऱ्याची व त्याच्या जमिनीची एकमेव अधिकृत नोंद म्हणून काम करणार आहे. फार्मर ID ही केवळ एक ओळख नव्हे, तर शेतीसाठी मिळणाऱ्या सर्व सरकारी लाभांची जादुई डिजिटल चावी आहे. याच ओळखीच्या आधारे शेतकऱ्यांना सुलभपणे योजनांचा लाभ घेता येणार आहे, मग ती अनुदाने असोत, विमा, कर्ज योजना किंवा इतर मदतीचे उपक्रम. ग्राम महसूल अधिकारी अरोली लांजेवार यांनी माहिती दिली आहे की जर शेतकऱ्यांनी फार्मर ID तयार केले नाही तर त्यांना मिळणारे फायदे थांबवले जाऊ शकतात. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर ID तयार करून आपले हक्क निश्चित करावेत. हा उपक्रम शेतीचे भविष्य बदलवणारी नवी दिशा देणार आहे. शेतकऱ्यांनी वेळ न दवडता या प्रणालीचा भाग व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार. तलाठी साझा क्रमांक 55 अरोलीकडून आपण अरोली साझ्या अंतर्गत येणाऱ्या अरोली, खंडाळा गुजर आणि कारगाव रिठी येथील समस्त शेतकरी बांधवांना आग्रहाची सूचित करण्यात येते की सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांचे सातबाऱ्यात नाव असेल त्यांनी CSC सेंटरला जाऊन ॲग्रीस्टॅक मोहिमेअंतर्गत आपली शेतकऱ्यांची नोंदणी करून घ्यावी आणि शेतकरी ID प्राप्त करून घ्यावी, जेणेकरून शासनाच्या पुढील भविष्यकाळात येणाऱ्या सगळ्या योजनांचा तुम्हाला लाभ घेता येईल. किसान सन्मान निधी आहे, पीक कर्ज असो किंवा इतर कुठल्याही शासकीय योजनांचा फार्मर ID किंवा किसान ID बनवल्याशिवाय तुम्हाला लाभ घेता येणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी CSC सेंटरला जाऊन आपली फार्मर ID तयार करून घ्यावी.
INDIA NEWS TV 24 करिता पूनम बोरकर, नागपूर.